मंडळी नमस्कार. दरवर्षी आषाढी एकादशीच्या दिवशी पांडुरंगाची शासकीय पूजा होते हे आपण जाणतोच. आजच्या या लेखामधून विविध मंत्री महोदय, मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री यांच्या हस्ते झालेल्या या शासकीय पूजेसंबंधातले किस्से आपण ऐकणार आहोत. खूप रंजक असे हे किस्से आहेत, जरूर ऐका आणि मला कसं वाटतंय ते जरूर कळवा. ऐकूया श्रीविठ्ठलाची शासकीय पूजा. 1973पासून ही पूजा पुन्हा सुरू झाली, ती आज तागायत चालू आहे. त्यासंबंधीच्या या काही मनोरंजक आठवणी आणि किस्से. याचे लेखक कोण आहेत ते मला माहीत नाही आहे. व्हॉट्सअपवर माझ्या वाचनात हा लेख आला, मला तो खूप आवडला, त्यामुळे मी तुमच्यासाठी आता त्याचं वाचन करते आहे. वाचक स्वर सुवर्णा बोडस. ऐकूया श्रीविठ्ठलाची शासकीय पूजा. श्री क्षेत्र पंढरपूर हे विजापूरच्या आदिलशाहीत होतं. थोरले बाजीराव पेशवे पंढरपुरी दर्शनास येऊन गेल्याचे पुरावे आहेत. पुढे पंढरपूर पेशवाईत आलं तेव्हा पेशव्यांनी या मंदिराच्या देखभालीसाठी देवस्थान समिती नेमली. दुसरे बाजीराव तर महिनाभर पंढरपुरी वास्तव्यास असत. देवस्थान समितीचे सदस्य आषाढवारीला पांडुरंगाची पूजा करत. 1839मध्ये ही पूजा करण्याचा मान सातारच्या गादीकडे होता. इंग्रजांच्या काळात हिंदू कलेक्टर, प्रांत मामलेदार सेवाज्येष्ठतेनुसार शासकीय पूजा करीत. इंग्रज सरकार पूजा अर्चेसाठी या देवस्थानाला वर्षाला 2000 रुपयांचं अनुदान देत असे. स्वातंत्र्योत्तर काळातही पहिली काही वर्ष हे शासकीय अधिकारीच पांडुरंगाची पूजा करीत. संयुक्त महाराष्ट्राच्या निर्मितीनंतर राजारामबापू पाटील महसूल मंत्री असताना पूजेसाठी पंढरपुरी आले होते. त्यांनी या देवस्थानचं वार्षिक अनुदान 2000 रुपयांवरून 20,000 रुपये केलं. त्यानंतर महाराष्ट्रातील मंत्र्यांच्या हस्ते शासकीय पूजा करण्याची प्रथा चालू झाली. 1970मध्ये समाजवादी लोकांनी निधर्मी राज्यात सरकारनं पूजा अर्चा करणं योग्य नाही म्हणून जनआंदोलन छेडलं. त्याचा परिणाम म्हणून 1971 साली शासकीय पूजा झाली नाही. 1972मध्ये महाराष्ट्रात प्रचंड दुष्काळ पडला. शेतकरी हवालदिल झाले. लोक आपली शेतीवाडी, गुरंढोरं सोडून कामधंद्यासाठी शहरांकडे जाऊ लागले. वारकरी म्हणू लागले, सरकारनं पूजा बंद केली म्हणून विठ्ठल कोपला आणि महाराष्ट्रात दुष्काळ पडला. वारकरी संप्रदायाच्या शिष्टमंडळानं तत्कालीन मुख्यमंत्री वसंतराव नाईक यांना साकडं घातलं. त्यांनीच ही बंद पडलेली शासकीय पूजा 1973पासून पुन्हा चालू केली. ती आज तागायत चालू आहे.
मुख्यमंत्री वसंतदादा पाटील आषाढी यात्रेच्या पूजेला पंढरपुरी आले होते. तेव्हा पांडुरंगासमोर दक्षिणेच्या रूपात त्यांना मागणं मागितलं, गरीब भाविक यात्रेकरूंना द्यावा लागणारा यात्रा कर रद्द करा. त्याप्रमाणे दादांनी नुसता पंढरपूरचाच नाही तर देहू आळंदी इथलाही कर रद्द केला. ही पांडुरंगाच्या महापूजेची किमया. इंदिरा गांधी सत्तेतून पाय उतार झाल्यावर साधारण 1979-80च्या दरम्यान पहाटे 4 वाजता पंढरपूरला आल्या. अंबाबाईच्या पटांगणातील पहाटेची भव्य सभा उरकली आणि पहाटे स्नान करून विठ्ठल मंदिरात पूजेला बसल्या. दर्शन पूजा अर्चा करून डाक बंगल्यावर आल्या. टेबलावरती नाश्त्याची जय्यत तयारी होती. त्यात नेहमीचे पदार्थ आणि उकडलेली अंडी होती. पांडुरंगराव डिंगरे, पंढरपूरचे माजी आमदार आणि इंदिराजींचे भक्त, त्यांनी विनंती केली, मॅडम आज एकादशी आहे आणि हे पांडुरंगाचं पवित्र तीर्थक्षेत्र आहे, तेव्हा आजच्या दिवशी तरी हे अन्न तुम्ही घेऊ नका. त्या लगेच होय म्हणाल्या आणि फक्त दूध घेऊन तडक पुढच्या दौऱ्याला निघाल्या. मनोहर जोशी मुख्यमंत्री म्हणून पूजेस आले तेव्हा महाराष्ट्रात दुष्काळ सदृश परिस्थिती होती. जुलै महिना अर्धा झाला तरी पाऊस पडलाच नव्हता. त्यांनी पांडुरंगासमोर हात जोडून विनवणी केली, बा पांडुरंगा, महाराष्ट्रात भरपूर पाऊस पडू दे. देवस्थान समितीला विनंती केली, शासकीय महापूजेचा कालावधी कमी करा, वारकऱ्यांना रांगेत तिष्ठत उभं राहावं लागतं याची जाणीव ठेवा. आषाढी एकादशीची पूजा मुख्यमंत्र्यांच्या हस्ते आणि कार्तिकी एकादशीची पूजा उपमुख्यमंत्र्यांच्या हस्ते ही प्रथा मनोहर जोशी यांच्या काळातच चालू झाली. शालिनीताई पाटील एकदा पंढरपुरी पूजेला आल्या होत्या, तेव्हा मनोभावे त्यांनी रुक्मिणी मातेला नवस केला की दादा पुन्हा मुख्यमंत्री होऊ देत, मी तुला 5 तोळ्यांचं मंगळसूत्र वाहीन. चमत्कार म्हणा, श्रद्धा म्हणा, दादा खरंच परत मुख्यमंत्री झाले आणि शालिनीताईंनी तो नवस फेडला. पण त्यानंतर स्वतः मुख्यमंत्री होण्यासाठी नवस करूनही त्या स्वतः मात्र कधी मुख्यमंत्री झाल्या नाहीत. 1953मध्ये पंतप्रधान पंडित जवाहरलाल नेहरू पंढरपूरला आले होते. दर्शनाला जाताना विठ्ठलाच्या गाभाऱ्याच्या दगडी उंबरठ्यावर ते जोरात ठेचकाळले. एक अशुभ घटना म्हणून पुढील काळात तो दगडी उंबरठाच काढून टाकण्यात आला. रुक्मिणी मातेच्या मंदिरात मात्र तो दगडी उंबरठा अजूनही आहे. राष्ट्रपती डॉक्टर राजेंद्र प्रसाद सर्वोदय संमेलनासाठी 1955च्या दरम्यान पंढरपूरला आले होते. गावात प्रवेश केल्यावर डाक बंगल्यावर न जाता सरळ स्नानासाठी ते चंद्रभागा नदीच्या तीरावर गेले.
सुरक्षा रक्षकांची धावपळ झाली. ते चंद्रभागेच्या पात्रातून अनवाणी चालत वाळवंट, महाद्वार घाट, नामदेव पायरी ओलांडून विठ्ठल मंदिराच्या मंडपात आले. एका दमात चालत आल्यामुळं त्यांना किंचित धाप लागली म्हणून एखाद्या वारकऱ्यासारखे तिथल्या दगडी कट्ट्यावर बसले. काही क्षण विश्रांती घेऊन तिथून पूजेकरता देवाच्या गाभाऱ्यात गेले. पूजा चालू असताना तिथल्या ब्राह्मणांच्या बरोबरीनं ते स्वतः मंत्र म्हणू लागले. पूजा झाल्यावर ते इतके संतुष्ट झाले की तिथल्या बडव्यांना त्यांनी विनंती केली की माझी पत्नी पंढरपूरला येईल तेव्हा तिच्या हातूनही अशीच पूजा करा. त्याप्रमाणे महिनाभरात त्यांच्या पत्नी पूजा करून गेल्या. राष्ट्रपती ज्ञानी झैलसिंग हे संत नामदेव जन्मशताब्दीनिमित्त पंढरपूरला आले होते. ते प्रथम चंद्रभागेच्या काठावरील नामदेव मंदिरात गेले. तिथल्या नामदास महाराज हे संत नामदेवांचे वंशज आहेत हे सांगितल्यावर ते नामदास महाराजांच्या पाया पडले. नंतर महाद्वारातून संत नामदेव पायरीशी आल्यावर त्यांनी देवळाच्या दरवाजात नामदेव पायरीला साष्टांग दंडवत घातला. पंजाबी आणि शीख बांधवांना संत नामदेव यांच्याविषयी किती आदर आहे याचं त्या क्षणी प्रत्यंतर आलं. त्यांनी श्री विठ्ठल रुक्मिणीची महापूजा केली तेव्हा विठ्ठलासमोर दक्षिणा म्हणून तात्यासाहेब डिंगरे यांनी त्यांच्याकडे एकच मागणं मागितलं, बार्शी लाईट रेल्वे ब्रॉडगेज करा आणि अमृतसर पंढरपूर अशी नानक नामदेव एक्सप्रेस चालू करा. त्यावर ते प्रसन्नपणे हसले. राष्ट्रपती शंकर दयाळजी शर्मा हे उपराष्ट्रपती आणि राष्ट्रपती असताना किमान 3-4 वेळेला पंढरपुरी येऊन महापूजा करून गेले. त्यांच्यामुळे पंढरपूरची रेल्वे ब्रॉडगेज झाली. यशवंतराव चव्हाण मुख्यमंत्री आणि संरक्षण मंत्री असताना पंढरपुरी येऊन महापूजा करून गेले होते. 1985 साली शिवसेनेचं महाडचं अधिवेशन झाल्यावर सोलापूर जिल्हा शिवसेना संपर्क प्रमुख राम भंकाळ यांना घेऊन शिवसेना प्रमुखांना पंढरपूर भेटीचं निमंत्रण देण्यास गेलो होतो. तेव्हा देशात घातपाताचे प्रकार चालू होते. शिवसेना प्रमुख उद्वेगानं म्हणाले, तुझ्या त्या पांडुरंगाला माझा निरोप दे. डोळे मिटून कमरेवर हात ठेवून काय उभा आहेस? हाती जोडा घे आणि धर्मांध शक्तींना पार चिरडून टाक. नंतर तेही पंढरपुरी येऊन पांडुरंगाचं दर्शन घेऊन आले.
चंद्रशेखर सरस्वती आणि कांची कामकोटी पीठाचे परम आचार्य आणि श्री सत्यसाईबाबाही विठ्ठलाच्या दर्शनाला पंढरपुरी आले होते. आचार्य विनोबा भावे सर्व धर्मियांना घेऊन विठ्ठलाच्या दर्शनाला पंढरपूरला आले होते. मंदिराच्या गाभाऱ्यात विठ्ठलाच्या पायावर डोकं ठेवून ते ओक्साबोक्शी रडू लागले. क्षणभर तिथं शांतता पसरली. लोकांनी विचारलं, आचार्य, तुम्ही असं का रडता? रडवेल्या आवाजातच ते म्हणाले, ज्या पायांवर संत ज्ञानेश्वर महाराजांनी, संत नामदेव, एकनाथ, तुकारामांनी डोकं टेकवलं, त्या पायांवर मी आज डोकं टेकवीत आहे. हे माझं किती जन्मांचं भाग्य आहे याची तुम्हाला कल्पना नाही. हे माझे आनंदाश्रू आहेत. पूर्वी बाळासाहेब भारदे, शशिकांत पागे यासारखी वारकरी संप्रदायाची आध्यात्मिक क्षेत्राची जाण असलेली मंडळी मंदिर समितीवर होती. नैतिक मूल्य जोपासणाऱ्या राजकीय नेत्यांची ही अतिशय बोलकी दोन उदाहरणं. शंकरराव चव्हाण केंद्रात संरक्षण मंत्री असताना आषाढवारीच्या पौर्णिमेनंतर विठ्ठलाच्या दर्शनास आले. त्यांना पूजा करावयाची होती, पण प्रक्षाळ पूजा झाल्याशिवाय मंदिरात महापूजा करता येत नाही, ही इथली परंपरा आहे. हे त्यांना सांगितल्यावर, माझ्यासाठी तुम्ही नियम मोडू नका, मी फक्त दर्शन घेऊन परत जातो, असं ते म्हणाले आणि त्याप्रमाणे ते नुसतं दर्शन घेऊन परत गेले. पंडित लाल बहादूर शास्त्री हे रेल्वे मंत्री असताना बार्शी लाईट रेल्वेनं पंढरपुरी आले. त्यांना पांडुरंगाचं दर्शन घेण्याची इच्छा होती, पण वारी असल्यानं रेल्वे स्टेशनवर कॉलेऱ्याची लस टोचून घेतल्याशिवाय गावात प्रवेश करता येत नव्हता. नगरपालिकेच्या अधिकाऱ्यास ते म्हणाले, माझ्या आयुष्यात मी कोणतीही लस टोचून घेतलेली नाही, तेव्हा मी हे इंजेक्शन घेणार नाही. तेव्हा अधिकारी म्हणाले, तुम्ही केंद्रीय मंत्री, तुम्हाला इथं कोण अडवणार? तेव्हा शास्त्री म्हणाले, मी इंजेक्शन घेणार नाही आणि मंत्री असलो तरी इथला नियम मोडणार नाही. ते पांडुरंगाचं दर्शन न घेता चक्क पंढरपूर रेल्वे स्टेशनवरून परत गेले. आषाढवारीच्या निमित्तानं पांडुरंगाच्या साक्षीनं आपण सर्वांनीच यातून नैतिकतेचा बोध घेण्याची गरज आहे असं मला प्रकर्षानं वाटतं. श्रीविठ्ठलाची शासकीय पूजा या लेखाचं वाचन आपण ऐकलं. वाचक स्वर होता सुवर्णा बोडस यांचा.